नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता जीजीजवळ येतो आणि म्हणू लागतो, आहे तुला माहिती आहे ही साधी सुधी माऊली नाही आहे. अगं जशी कृष्णाची यशोदा माता होती ना तशीच ही जीजी माझी आई आहे. खरंच एकदम लेकरासारखं प्रेम केलं या जीजीने माझ्यावर. आता मात्र जीजी डोळे भरून रायाकडे बघत असते. त्याच वेळेस रायाचं लक्ष नानांकडे जातं. तेव्हा राया नानांजवळ येतो आणि म्हणू लागतो, आहे तुला माहिती आहे हा पहाडासारखा जो माणूस इकडे उभा आहे ना, अगं हा माझा बाप आहे बाप. अगं तुला माहिती आहे जेव्हा सगळ्यांनी नकोसं असं टाकून दिलेलं असतं ना तुझ्या या लेकराला, तुझं हे लेकरू अनाथाचं ओझं घेऊन जेव्हा या पंढरपुरात फिरत होतं ना तेव्हा याच पहाडासारख्या माणसाने तुझ्या लेकराचा हात पकडला आणि त्याला मायेने जवळ घेतलं आणि आसरा दिला. आहे तुला माहिती आहे ही डोंगरा एवढी जी माणसं मला भेटली ना त्यामुळेच तुझा हा राया पुन्हा एकदा माणसात आला गं. खरंच माणूस म्हणून जगायला लागला तुझा राया. आता मात्र राया आपल्या आईकडे बघत असतो. त्याच वेळेस रुजिता त्याला खुणावते आणि म्हणू लागते, राया अरे नानाजीजीची ओळख तर झाली पण माझ्या ओळखीचं काय, माझी ओळख नाही करून देणार काहीशी? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही रुजिदा, अगं देणार की. आहे तुला माहिती ही रुजिदा, अगं ही माझ्या आयुष्यात आली आणि बहिणीचं प्रेम काय असतं ना हे मला माहिती झालं. अगं आहे तू लहानपणी नेहमी म्हणायची तुम्हा दोघा भावंडांना एखादी बहीण पाहिजे होती, मग बहिणीचं प्रेम काय असतं ना ते कळालं असतं. आहे तू म्हणते तसंच झाला, खरंच बहिणीचं प्रेम खरंच खूप अतूट असतं गं. आणि हिच्याबरोबर फक्त मला बहिणीचं नाही तर मामाचंही प्रेम मिळालं आहे. अगं माझी भाची खूप गोड आहे, खरंच हिच्यामुळे मला दोन सुखं मिळालीत. आता मात्र रुजिदाही डोळे भरून रायाकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे आता भर पावसात जय आता छत्री घेऊन उभा असतो. तेवढ्यात निक्की त्याला भेटायला येते. निक्की आता जयला म्हणू लागते, जय अरे काय मूर्खपणा चालू आहे हा, अरे कोणी स्वतःचं असं श्राद्ध घालतं का, हे सगळं काय चालू आहे, तू स्वतःचं श्राद्ध घालतोय जय? तेव्हा जय म्हणू लागतो, हो जय घोरपडेंनी श्राद्ध घातलंय ते पण स्वतःचं. तेव्हा निक्की म्हणू लागते, तुला वेड लागलंय का, असं कोणी करतं का, अरे श्राद्ध मेलेल्या माणसाचं घालतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो इन्स्पेक्टर जय घोरपडे आजपासून संपला, रायाने संपवलंय त्याला. त्या रायाने माझ्या इज्जतीच्या चिंधड्या चिंधड्या उडवल्या, मला नोकरीवरनं काढून टाकलं आणि सगळं गाव माझ्यावरती हसत होतं, माझ्याकडे बघून थुकत होतं. त्यामुळे आता त्या रायाची आणि या पंढरपुरातल्या सगळ्या गाववाल्यांची हा जय घोरपडे वाट लावणार. आता मात्र निक्की जयकडेच बघत असते, कारण जय खूपच भडकलेला असतो. तर इकडे आता जीजी रायाला म्हणू लागते, राया अरे आमच्या सगळ्यांची ओळख झाली आईशी, पण मंजिरीची ओळख नाही करून देणार का तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिदा अगदी बरोबर बोलते, आई आल्यापासून ना राया विसरलायच मला, बघ ना सगळ्यांची ओळख करून दिली पण माझी नाही दिली.
हो की नाही ग रुजिदा? तेव्हा लगेच राया लागतो, नाही नाही मिसफायर, अगं मी स्वतःला विसरेन पण मी तुला नाही विसरू शकत हा. हे बघ, मी तुझी ओळख करूनच देणार होतो, असे म्हणून आता लगेच राया आपल्या आईजवळ येतो. आता मंजिरी तिथेच आईजवळ बसलेली असते. तेव्हा लगेच आता राया लागतो, आई तुला माहिती, अगं माझ्या आयुष्यातली आणि या घरातली सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे ही मिस फायर. आता मात्र मंजिरी आईकडे बघून हसत असते. त्याच वेळेस राया लागतो, आणि आई अगं खरंच या मिसफायरमुळेच मी पुन्हा एकदा माणसात आलो आहे, माणूस म्हणून जगायला लागलो आहे. आणि हे समद घडलं आहे कुणामुळे, तर या मिसफायरमुळे. आणि आई तुला माहिती, हिची एक खासियत आहे बरं का. मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. तेव्हा राया लागतो, ही ज्या कुणा माणसाची ओळख करेल ना त्या माणसाला आपलंसं करून टाकते, अशी खासियत आहे. आई बघ, लवकरच तुलाही ती आपलंसं करून टाकेल. आता मात्र मंजिरी रायाकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस आता राया जीजीकडे बघतच म्हणू लागतो, आई आणि अजून एक खास ओळख करून द्यायची मिसफायरची तुझ्याबरोबर. तेव्हा जीजी आता मान डुलत हो म्हणू लागते, कारण राया कोणती ओळख करून देणार आहे हे जीजीला लगेच समजलेलं असतं. तेव्हा लगेच आता राया मिसफायरचा हात हातात घेतो आणि आईच्या आणि दोघींचेही हात एकमेकांच्या हातात देतं. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आई तुला माहिती ही मिस फायर म्हणजे तुझी होणारी सून आहे. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो. त्याच वेळेस नानाजीजी मात्र खूपच खुश होतात. तेव्हा लगेच रुजिता ही रायाकडे बघून खुणावू लागते, राया अगदी बरोबर ओळख करून दिली या, असे म्हणत आता तिघेही खुश झालेले असतात. तर इकडे आता जयने एक सुटकेस आणलेली असते. जय ती सुटकेस उघडतो. त्याच वेळेस त्यात खूप साऱ्या बंदुकी असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय हे सगळं काय आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की यमाकडे पाठवण्यासाठी त्या रायाचा हा बंदोबस्त आहे, असे म्हणून आता जयने एक बंदूक हातात घेतलेली असते. निक्की मात्र घाबरते. तेव्हा जय म्हणू लागतो, ना त्या रायाला कधी हे स्वप्न पडणार ना कधी गाववाल्यांना, असं काहीतरी करणारे हा जय घोरपडे. आता मात्र निक्की घाबरते आणि म्हणू लागते, म्हणजे जय तू रायाला संपवणार? तेव्हा जय त्या बंदुकीकडे बघतच म्हणू लागतो, हो आता या बंदुकीतली गोळी आता रायाच्या छातीत जाणार आणि मी त्या रायाला संपवणार. एकतर तो राया या पंढरपुरात राहील, नाहीतर हा जय घोरपडे. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही नाही जय, तू रायाला नाही मारू शकत. तेव्हा जय म्हणू लागतो, सॉरी निक्की, मला माफ कर, मला हेच करावं लागेल. आणि तसंही ती मंजिरी त्या रायासोबत असताना तो राया कधीही तुझा होऊ शकत नाही, त्यामुळे तो राया तुझा होईल, तुझं त्याच्यावरती प्रेम आहे हे स्वप्न बघणं बंद कर. तेव्हा निक्की म्हणू लागते, खरंच जय तू म्हणतो ते अगदी बरोबर आहे. ती मंजिरी जोपर्यंत त्या रायाबरोबर आहे ना तोपर्यंत रायाचं प्रेम मला कधीच मिळणार नाही, त्यामुळे उडून टाक.
त्या रायाला मारून टाक, संपव त्याला. आता मात्र जयने आणि निक्कीने रायाला संपवण्याचं ठरवलेलं असतं. तर इकडे आता मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी लगेच रागाने उठून उभी राहते आणि म्हणू लागते, राया अरे पुन्हा पुन्हा तेच तेच का सुरू करतोय तू? अरे सगळं चांगलं चालू असताना पुन्हा तिथेच काय तो? अरे झालं होतं ना ते प्रेमाचं नाटक वगैरे सगळं, आता पुन्हा सगळं चांगलं चालू असताना का तेच तेच काढायचं? तेव्हा लगेच आता राया लागतो, नाही मिस फायर, अगं ते नाटक नव्हतं, हे खरं आहे मिस फायर, माझं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, तेच तेच पुन्हा नको आहे मला, ते ऐकायचंच नाही आहे. तेव्हा लगेच आत्ता राया म्हणू लागतो, मिस फायर अगं बघ ना, आई तुझ्याकडे बघून हसते, म्हणजे आईलाही तू खूप आवडली आणि नानाजीजी आपल्या लग्नाला तयार आहेत, माझंही तुझ्यावरती प्रेम आहे, मग काय हरकत आहे मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुम्ही सगळे ना हे सगळं मिळून करतायत, सगळे मिळून मला फसवतायत ना या सगळ्यात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही काही म्हणाल आणि मी ते ऐकेल असं नाही आहे, मी काही खेळणं नाही आहे, बाहुली नाही आहे एखादी, दरवेळेस तेच तेच, तुम्हा सगळ्यांना माझं लग्नच लावायचं आहे ना, तेच ठरवलं आहे ना तुम्ही सगळ्यांनी मिळून लावायचं आहे ना तुम्हाला सगळ्यांना माझं लग्न, मग लावा, तुम्हाला लावायचं आहे ना माझं लग्न, पण जर मी इथे राहिले तर लावाल ना तुम्ही माझं लग्न? आता मात्र सगळ्यांना धक्काच असतो, म्हणजे मंजिरीच्या मनात नेमकं काय आहे? तेव्हा मंजिरी पटकन धावतच रूममध्ये पळत जाते. आता मात्र जीजी म्हणू लागते, मंजिरी थांब, अगं काय बोलतेस तू? मंजिरी आता लगेच रूममधनं आपली बॅग घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं काय वेडेपणा चालू आहे, हे सगळं काय आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी तुम्हाला सगळ्यांना माझं लग्नच लावायचं आहे ना, पण मी आता इथे राहणारच नाही, म्हणजे माझ्या लग्नाचा प्रश्नच येत नाही, कायमचेच चालले मी आता माझ्या दादाकडे. तेव्हा जीजी लगेच मंजिरीच्या हातनं बॅग हिसकावू लागते आणि म्हणू लागते, मंजिरी हे बघ, रागाच्या भरात असा निर्णय घेऊ नको, तू कुठेही जाणार नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, यावेळेस मी कुणाचंही काही ऐकणार नाही, माझा दादा भारतात आलाय आणि मी त्याच्याकडे जाणार, मी तिकडेच राहील, कोणी माझी काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी हे बघ, असा वेडेपणा करू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी खरं तर त्याच रात्री मी घर सोडून निघाले होते, पण त्या दिवशी अचानक रायाची आई भेटली म्हणून मी माझा निर्णय बदलवला, त्यामुळे आता जीजी बास, आता मी थांबणार नाही. जीजी आता पुन्हा मंजिरीच्या हातातली बॅग ओढू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं मला का थांबवते, तू या मूर्खाला सांग ना, सगळं याच्या मूर्खापणामुळे होतंय, सगळं चांगलं चालू असताना ना हा दरवेळेस मध्ये काहीतरी खुटपूळ काढतो आणि मग असा निर्णय मला घ्यावा लागतो, त्यामुळे बाद झालं जीजी, आता मला कोणीही अडवू नका, मी कुणाचंही काही ऐकणार नाही, मी निघाले. तेव्हा लगेच आता मंजिरी बॅग घेऊन निघालेली असताना जीजी म्हणू लागते, राया अरे थांबव ना मंजिरीला. तेव्हा हसतच प्रेमाने मंजिरीकडे बघत राया म्हणू लागतो, जीजी मिस फायर ना तुम्हाला ना नानाला ना मला कुणाला सोडून जाणार नाही. मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कारण मिसफायर तू या पंढरपुराच्या वेशीबाहेर जाऊ शकत नाही, माझं प्रेम तुला तिकडनं माघारी घेऊन येणार. तेव्हा मंजिरी लागते, राया मला वेडा समजतोय का? मी चालले कायमची माझ्या दादाकडे, मी पुन्हा येणार नाही आहे. तेव्हा राया लागतो, सांगितलं ना मिस फायर, तू माझं प्रेम पुन्हा माघारी घेऊन येणार आणि मग तुला कळेल या रायाचं तुझ्यावर किती अतूट प्रेम आहे. माझं प्रेम तुला इकडनं कुठेही जाऊ देणार नाही मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं आहे तर मग आता मी तुला जाऊनच दाखवते राया, थांब मी निघाले. असे म्हणून आता घाईघाईतच बॅग घेऊन मंजिरी इकडे स्टेशनवरती आलेली असते. आता मात्र इकडे एकही बस दिसत नाही. मंजिरीला प्रश्न पडतो, अरे बापरे, इथे तर एकही बस दिसत नाही, नेमकं बस आज आल्या कशा नाही? त्याच वेळेस एक माणूस तिकडनं बॅग घेऊन निघालेला असतो. तेव्हा मंजिरी लगेच त्या माणसाला थांबवते आणि म्हणू लागते, दादा एक मिनिट, तुम्हालाही बसची वाट बघायची का? कुठे निघालात तुम्ही? तुम्ही बसची वाट बघताय ना? तेव्हा तो माणूस रागात वैतागतच म्हणू लागतो, ए बाई, अगं आज बसचा संप आहे, तुला माहिती नाही आहे का? काय कसले कसले लोक असतात ना, त्यांना कशाचीच माहिती नसते. असे म्हणून आता रागानेच तो माणूस तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे आज बसचा संप आहे, नाही नाही नाही, मला माघारी जाता येणार नाही. मी जर उगाच माघारी गेले तर राया वेगळाच काहीतरी संशय घेईल. नाही नाही, मला काही करून गावाबाहेर पडावंच लागेल. असे म्हणून आता मंजिरी तिथेच विचार करत बसलेली असते. त्याच वेळेस समोरून राया येतो. आता मात्र राया प्रेमाने लाजत मुरडत मिस फायरकडे बघत असतो. आता मंजिरी मात्र राग येतो. मंजिरी रागानेच म्हणू लागते, आला माझ्या माघारी आलाच, मी तरी म्हटलं अजून माझ्या मागे मागे कसा आला नाही. आता मात्र लगेच राया तिथेच आता तिलच्या आकाराचा एक फुगा ठेवलेला असतो. आता तो हातात घेतो आणि मिसफायरला दाखवू लागतो. मंजिरीला आणखीन राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आला मोठा प्रेमाविषयी सांगणारा, मला काही याचं प्रेम वगैरे माघारी घेऊन जाणार नाही. काय तर म्हणे माझं खूप प्रेम आहे आणि तुला या वेशी बाहेर पडू देणार नाही. आता बघच मी इकडनं कशी जाते राया, कायमचं निघून जाते. असे म्हणून आता मंजिरी तिथेच उभी असते. त्याच वेळेस तिथे एक माणूस असतो. तो माणूस आता मंजिरीला विचारू लागतो, ताई तुम्हाला कुठे बाहेर जायचं आहे का? बसचा संप हे तुम्हाला माहिती नव्हतं का? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो ना दादा, मला खरंच माहिती नव्हतं. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, पण ताई गावाबाहेर एक टेम्पो जाणार आहे, तुम्हाला जायचं आहे का त्यात? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो मला जायचं आहे, लगेच निघणार आहे का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हो चला मी दाखवतो. असे म्हणून तो माणूस आता मंजिरीला तिकडनं घेऊन निघालेला असतो. आता मात्र इकडे रायाचं तोंड आता वाकडं तिकडं झालेलं असतं, कारण खरंच मिस फायर आता पंढरपुराच्या बाहेर निघालेली असते. तेव्हा मंजिरी आता रायाकडे बोट दाखवत म्हणू लागते, राया बघ आता तुझ्या नाकावर टिचून कसं पंढरपुराच्या बाहेर जाते मी, काय तर म्हणे तू या वेशीच्या बाहेर जाणार नाही असं नाही, आता बघ मी कशी निघते. असे म्हणून आता मंजिरी लगेच त्या माणसाबरोबर इथे टेम्पोजवळ येते. आता लगेच तो माणूस म्हणू लागतो, ताई पण तुम्हाला नेमकं कुठे जायचं आहे?
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुम्ही मला गावाबाहेर सोडलं ना तरी चालेल. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, पण मला 100 रुपये द्यावे लागतील हा. त्यावर लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे चालेल मी देईल. असे म्हणून आता मंजिरी पाठीमागे त्या टेम्पोत चढते. त्याच वेळेस आता राया येतो, म्हणू लागतो, मिस फायर अगं नको ना, असं नको ना करू मिस फायर, हे बघ असा रागाच्या भरात उगाच काहीतरी निर्णय घेऊ नको मिस फायर, तू जाऊ नको. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया आता तर मी जाणारच आहे, आता तुला जाऊनच दाखवते बघ, काय तर माझं प्रेम आहे ते तुला वेशीबाहेर जाऊ देणार नाही असं तसं म्हणत होता ना, आता बघ मी कसं घराबाहेर पडते. असे म्हणून आता मंजिरी त्या टेम्पोत निघालेली असते. डिफिकल्ट डंकी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र मंजिरी लगेच त्या टेम्पोचा पडदा लावून घेते. आता मंजिरी टेम्पोत निघालेली असते खरी, पण तिला वाईट वाटतं. मंजिरी आता मनाशीच म्हणू लागते, राया पण ना असा मूर्खपणा का करतो ना तेच कळत नाही. चांगली आमची मैत्री होती, पण याचं सारखं प्रेममध्ये येतं आणि त्यामुळे आमची अतूट मैत्री तुटली. आता आता मी रायाला निघाले सोडून खरी, पण आमची मैत्री खरंच खूप चांगली होती. आता मंजिरीला रायाबरोबर घालवलेले काही क्षण आठवू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ना त्याच्याशी नीट बोलले येण्याच्या वेळेस, ना त्याच्याशी नीट बघितलं बोलले, काहीच झालं नाही. आता मी काय करू, मला ना रायाशी बोलायला पुन्हा कधी भेटेल का, कधी रायाची आणि माझी भेट होईल का? नाही नाही नाही, मला रायाला भेटावंच लागेल. असे म्हणून आता मंजिरी टेम्पोचा पडदा बाजूला करणार. त्याच वेळेस आता मंजिरी पुन्हा थांबते आणि म्हणू लागते, नाही नाही नको, मी जर पडदा बाजूला करून रायाशी बोलण्याचा किंवा त्याच्याकडे बघण्याचा प्रयत्न केला तर राया वेगळाच अर्थ घेईल, तो समजेल की मिस फायरचं खरंच माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि नाही नाही मला तेच होऊ द्यायचं नाही. त्यामुळे काहीही झालं तरी मला आता आमची मैत्री विसरावीच लागेल आणि इकडनं कायमचं निघावंच लागेल. त्याच वेळेस आता मंजिरीचा फोन वाजू लागतो. मंजिरी आता पटकन फोन उचलते. आता बघते तर जीजीचा घरून फोन आलेला असतो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, जीजी आता म्हणेल की घरी ये, जाऊ नको असं तसं, पण मी कुणाचंही ऐकणार नाही आहे. आता कोणीही काही म्हणू दे, मी कायमचं आता हे पंढरपूर सोडून जाणार. असे म्हणून आता मंजिरी पटकन फोन उचलते. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं कुठे आहेस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, मी एकदम सुरक्षित आहे, तुम्ही माझी काळजी करू नका आणि तुम्ही दोघेही इथून पुढे तुमची काळजी घ्या, हे बघा माझं टेन्शन घेऊ नका. तेव्हा लगेच आता जीजी आणि नाना हसतच म्हणू लागतात, नाही नाही मंजिरी, आम्हाला तुमचं टेन्शनच नाही आहे गं. कसं आहे मंजिरी, तुला माहिती आहे राया तुला काहीच होऊ देणार नाही, रायाचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, तो नेहमी तुझ्याबरोबरच असेल, तो तुला या गावाबाहेर जाऊच देणार नाही. असे आता इथे मंजिरीला नानाजीजी म्हणू लागतात. त्याच वेळेस टेम्पोत आता 3 माणसं चढलेली असतात. आता मात्र तिघांनीही असं चादरेने आपलं तोंड वगैरे झाकून घेतलेलं असतं. मंजिरी मात्र घाबरते आणि जीजीला म्हणू लागते, जीजी बरं चल मी ठेवते या फोन. असे म्हणून मंजिरी फोन ठेवते आणि मनाशीच म्हणू लागते, उगाच मी या टेम्पोत चढले, ही 3 माणसं कोण आहेत, यांच्याबरोबर मी एकटी कुठे चालली? नाही नाही. आता मंजिरी मात्र घाबरलेली असते, पण मात्र त्या चादरीत जी माणसं लपलेली असतात ती डिफिकल्ट डंकी आणि रायाच असतात. आता मात्र तिघेही मंजिरीसोबत मंजिरी बाहेर इकडे पंढरपूरकडे आलेले असतात.
म्हणजेच वेशी बाहेर आलेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र राया, डिफिकल आणि डंकी तिघांनी मिळून आता मिसफायरला पंढरपुराच्या बाहेर जाण्यापासून थांबवलेलं असतं. मंजिरी मात्र खूपच भडकते. त्याचवेळी जिजी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा राया लागतो, मिसफायर, अगं खरंच मी माझी शपथ घेऊन सांगतो मिसफायर, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे मिसफायर, तुझ्याशिवाय हा राया काहीच नाही आहे, नाहीतर हा राया मरून जाईल तुझ्याशिवाय. तेव्हा मंजिरी रागाच्या भरातच म्हणू लागते, मग जा मर. तेव्हा राया लागतो, खरंच मिसफायर मी मरू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मर. त्याच वेळेस इकडे आता जयने बंदुकीत गोळ्या भरलेल्या असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय सगळी तयारी झाली पण आपल्याकडे शूटर कुठे? तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की शूटरची गरज नाही आहे, कारण मीच एक शूटर आहे, मला गोल्ड मेडल भेटले त्यात आणि आता ही गोळी रायाच्या छातीत आरपार जाणार. आता मात्र इकडे निक्की आणि जयने सगळी तयारी केलेली असते, पण मंजिरीचं प्रेम रायाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.